हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे आप्पी रव्याची, अगदी पौष्टिक आणि बीट घालून मी आज करणार आहे, अगदी टेस्टी. चला तर मग आता कसं करायचं ते आता दाखवणार आहे. प्रथम पहिला मी खलबत्त्यावर मिरची, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे आणि आता त्याला चांगलं चिचून घ्या. त्याला चांगलं चिचून झाल्यानंतर मग एका भांड्यात मी रवा घेतलेला आहे. दही रात्री मी विरजण लावलं होतं आणि दही सकाळी तयार झालेलं आहे. रव्यामध्ये दही घातलेलं आहे एक ग्लास आणि आता त्याला एक जीव रवा आणि दहीला करून घ्या. खालीवर चांगलं परतून घ्या. थोडं पाणी पण घाला, खालीवर करून घ्या आणि पूर्ण घट्ट करायचं नाही किंवा खूप फार पातळ पण करायचं नाही, मीडियम रबरबीत करून घ्या रवा आणि दहीमध्ये भिजवून चांगलं. आणि बघा कसं सॉफ्ट आणि कसं रबरबीत केलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, सोडा. आता खालीवर चांगलं परतून घ्या. आणि चिचून झालेलं आहे माझं मिरची आणि लसूण आणि जिरं. आणि आता त्याच्यामध्ये रव्याचं जे मिश्रण तयार केलेलं आहे मीनं त्याच्यात आता मी घालून घेते. हे बघा चांगलं बारीक चिचून झालेलं आहे आणि आता मी पेस्ट केलेलं आहे त्याच्यात आता मी घालून घेतो. आणि 10 मिनटं आता त्याला चांगलं भिजवायला ठेवायचं. आता एक जीव करून घ्या. अगदी पौष्टिक बीट पण मी वरनं घालणार आहे, अगदी टेस्टी करणार आहे. आणि मग प्रथम आता मी हे घेतलेलं आहे, बीट घेतलेलं आहे आणि आता बीटचे साल काढून घ्या. आणि रव्याचे आप्पी अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते. आणि तुम्ही असं बीट वरनं रव्याचं मिश्रण तयार करण्यानंतर तुम्ही खिसून वरनं घालू शकताय, खूप छान लागते आणि पौष्टिक पण आहे. पोरांच्या डब्यांना तुम्ही आप्पे बनवून देऊ शकताय. चला तर मग निम्मं माझे साल काढून झालेलं आहे आणि आता मी खिसणीत खिसून घेत आहे. जितकं तुम्हाला बीटची आवश्यकता आहे तितकं तुम्ही घालू शकताय. 10 मिनटं माझं रवा भिजायला ठेवलेला आहे आणि आता माझं बीट खिसून झालेलं आहे. अर्धा बीट घेतलेला आहे आणि हे बघा बीट कसं फुगलेलं आहे बघा. आणि खिसून बीट पण मी घालत आहे.
हे बघा, आणि पौष्टिक आहे, पोरं खायला बघत नाही बीट वगैरे, तर तुम्ही असं त्यांना असं पौष्टिक पदार्थ करून बनवून त्यांना डब्यांना टिफिनला तुम्ही देऊ शकताय. खूप छान आहे, अगदी साधी सोपी रेसिपी आहे, चविष्ट आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता त्याला खालीवर चांगलं परतून घ्या. आणि चला तर मग आता झालेलं आहे तयार माझं. आणि आता गॅसवर मी आप्पीचा भांडा ठेवत आहे. बारीक गॅस करून तुम्ही ठेवा. आणि आता एक एक थोडं थोडं एक चमच्याने तेल थोडं थोडं घालत जावा. आप्पी काही अवघड नाही आहे, तुम्ही झटपट बनवू शकता रव्याचं आणि पौष्टिक मीनं बीट घातलेलं आहे. चला तर मग तेल लावून झालेलं आहे माझं आप्पीच्या भांड्याला. आणि हे पीठ पण कसं फुगलेलं आहे रव्याचं आणि खूप छान झालेलं आहे. आणि आप्पीचं भांडा गरम झालेलं आहे आणि बारीक गॅस केलेला आहे. आणि आता एक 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 चमचा पोहेचा चमचा आपण खाण्यासाठी घेतो तेवढा ते आकारचा चमचा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि गॅस पूर्ण फास्ट करायचं नाही किंवा करपू शकते, त्याच्यासाठी तुम्ही बारीक गॅस करूनच तुम्ही आप्पीच्या भांड्याला म्हणजे एक एक चमचा करून आप्पी घालत जावा. हे बघा, आता मी एक एक चमचा करून घालून घेत आहे. आणि अगदी 5 मिनिटात तुमचं हे आप्पी रेडी होते, काही अवघड नाही आहे. आणि आप्पीचा भांडा बारीक गॅस करून करायचं, फास्ट करायचं नाही किंवा करपू शकते. चला तर मग आता माझं घालून झालेलं आहे. आता ह्याला एक 5 मिनटं मी झाकून ठेवते. 5 मिनटं झाकून झाल्यानंतर झाकून बघा कसं पीठ फुगलेलं आहे. बघा आप्पी फुगून टुंब झालेलं आहे. आणि आता मी परतून घेत आहे. बघा खालची साईड भाजली गेलेली आहे. आता सगळं एक एक करून असं परतून घ्या तुम्ही. वरची भाजायला पाहिजे म्हणून आता सगळं मी परतून घेत आहे. काही अवघड नाही, साधी सोपी रेसिपी आहे. रव्याची आप्पी बीट घालून बनवलेलं आहे, साधी सोपी रेसिपी, पौष्टिक पोरांच्या टिफिनसाठी बनवलेलं आहे. आणि एक एक करून पलटून घेत आहे. चला तर मग आता माझं परतून झालेलं आहे.
परतून झालेलं आहे माझं आणि वरनं थोडं एक चमचा तेल वरनं असं मी घालत आहे किंवा चांगलं दोन्ही बाजू भाजून दे म्हणून. चला तर मग आता माझे आप्पे तयार झालेलं आहे. आता एक एक करून मी चमच्याने एका भांड्यात काढत आहे. कसं वाटलं? रव्यापासून बनवलेले आणि आप्पी बनवलेले आहे आणि बीट घालून मी तयार केलेलं आहे. पौष्टिक पोरांना हेल्दी पदार्थ. तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असंच माझा व्हिडिओ बघत जावा. अगदी साधे सोपे आहे. कमेंटमध्ये नक्की कळवा की कसं वाटलं. बाय.